नमस्कार, आज मी तुमच्यासाठी पेढा लाडू ही रेसिपी घेऊन आली आहे. अगदी सुंदर लाडू बनतात, तोंडात टाकताच विरघळून जातात. त्यासाठी परफेक्ट मेजरमेंट आहे. वाटीनुसार एक वाटी बेसन, एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी साजूक तूप. आता इथे मी कढईमध्ये साजूक तूप पूर्ण नाही टाकलं आहे, थोडं वाटीमध्ये ठेवलं आहे, इथे बघू शकता. आता यामध्ये आपण बेसन टाकून घ्यायचे. बेसन आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपल्याला रवासुद्धा टाकून घ्यायचा आहे. दोन्ही आपण एकाच वेळेस खमंग भाजून घेऊ. आता रवा टाकून घेतला आहे आणि दोन्ही मिश्रण आपल्याला छान खमंग भाजून घ्यायची तुपामध्ये, अगदी लालसरपणा येईपर्यंत आणि वास सुटेपर्यंत, अगदी खमंग वास सुटतो. थोडी भाजण्याची मेहनत आहे इथे. आपल्याला हात हा जो आहे हा कंटिन्यू आपल्याला सुरू ठेवावा लागणार आहे. अशा गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. त्या गुठळ्या आपल्याला चांगल्या अगदी चमच्याने अशा हे मोकळ्या करायच्या आहेत, गाठी झाल्या नाही पाहिजे. त्यानंतर राहिलेले जे तूप आहे मी थोडंसं 2 चम्मच परत टाकून घेतले आणि आता मी मिश्रण परत भाजून घेते तुपात. त्यानंतर इथे मी आता झाऱ्या घेतल्या आहे. आता या झाऱ्याने काय होतं, आपलं जे मिश्रण आहे हे अगदी सुंदर असं छान मिक्स होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता त्या होलमधून आपलं मिश्रण अगदी बारीक होऊन वर येतं आणि एकही गुठळी राहत नाही. मिश्रणाला छान वास सुटला अगदी खमंग. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची. एक वाटी प्रमाणाचं मिश्रण आहे.
इथे मिश्रण आपल्याला कंटिन्यू चालवत राहायचं आहे. हात जर आपला थांबला तर मिश्रण खाली लागू शकतं आणि थोडंसं कडवटपणा येऊ शकतो, जळू शकतं. त्यामुळे कंटिन्यू हात आपल्याला चालू ठेवायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपली पिठी साखर जी आहे ही अगदी बेसन आणि रव्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. हे जे मिश्रण आहे असे झाऱ्याने आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे आणि एक 20-1 मिनटं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनटं आपल्याला तेच त्या वाफेतच होऊ द्यायचं आहे.
इथे मी झाकण ठेवलं आहे आणि 20 मिनटासाठी होऊ देते. काढल्याच्या नंतर थोडंसं मिक्सरमधून फिरून घेतलं अर्धं बॅटर आणि त्यानंतर या पद्धतीने आपले लाडू तयार होत आहेत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये तयार करू शकता. फक्त एवढंच आहे की त्यातलं थोडंसं मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने मी काही ड्रायफ्रूट्स त्याच्यावर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी बदामाचे काप केलेत आणि ते लावते. सुरुवातीला थोडेसे मिक्सरमधून काढल्यानंतर ओलसर वाटतात, पण नंतर दुसऱ्या दिवशी अगदी सुंदर लाडू तयार होतात, अगदी पेढा. खाताना तुम्हाला समजणारही नाही की तुम्ही लाडू खाताय की पेढा खाताय. या पद्धतीने आपले तयार झालेले आहेत. आतूनही तुम्ही बघू शकता अगदी छान पेढ्यासारखे दिसत आहेत.